लाडकी बहीण योजनेसंदर्भातील राज्यभरातील सर्व माता भगिनींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. राज्य सरकारने 15 ते 20 मिनिटांपूर्वीच अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींसाठी जून महिन्याच्या 12व्या हप्त्याच्या वाटपा संदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता थेट डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा होणार आहे. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता पहिला टप्पा सुरू होत आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये सध्या 18 जिल्हे पाहायला मिळत आहेत. म्हणजेच की साधारणतः पहिल्या टप्प्यामध्ये आता 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच आता राज्य सरकारने 7 बँकांची यादी जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 7 बँकेमध्ये जून महिन्याचा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानुसार आता डीबीटीची देखील प्रक्रिया सुरू होत असून आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आणि 7 बँकेमध्ये जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होत आहेत. आता हे कोणते 18 जिल्हे आहेत, त्याचबरोबर कोणत्या 7 बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत, सविस्तर जिल्ह्यांची आणि बँकांची यादी देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार आहे हे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. सोबतच आता तुमचा देखील अतिशय महत्त्वाचा फायदा होणार आहे. जर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत जर पाहत गेलात तर तुमचा चांगलाच फायदा होणार आहे, कारण की आता जून महिन्याचा 12वा हप्ता लवकर कसा मिळवायचा हे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सोबतच तुमच्या जिल्ह्यामध्ये केव्हा आणि किती वाजता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे, एक्झॅक्ट टाइम देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सोबतच आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता देखील आता वाटप करत आहे आणि एकूण 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. सोबतच आता मे महिन्याच्या हप्त्यानंतर जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत आता लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयांची रक्कम देखील आता मिळणार आहे आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच की तुम्ही जर आता व्हिडिओला शेवटपर्यंत जर पाहत गेला तर तुमचा चांगलाच फायदा होणार आहे. म्हणजेच की आता मोठी रक्कम ही तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. यासाठी तुम्हाला आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. आता सर्व काही अपडेट मी सांगणार आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजना संदर्भामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आता मोठा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाच्या आणि मोठ्या बातम्या आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच की आता साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. यामध्ये आता जून महिन्याचा 12वा हप्ता असेल, त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता असेल, सोबतच आता लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य देखील देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की साधारणतः आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 2 ते 3 योजनांचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. कारण की राज्य सरकारने 10 ते 15 मिनिटांपूर्वी देखील अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा करण्याची गरज नाही. आता सर्वात आधी पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच की जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आणि कोणत्या 7 बँकेमध्ये जमा होणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आणि या 7 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता आता जमा होणार आहे. तर आता सर्वात आधी आपण 18 जिल्हे पाहूयात, त्यानंतर 7 बँका पाहूयात, म्हणजेच की कोणत्या 7 बँकेमध्ये हप्ता जमा होणार आहे ते आपण पाहूयात. त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते आपण पुढे पाहूयात आणि शेवटी एकूण 40,000 रुपयांचा लाभ देखील कसा मिळवायचा ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. आणि त्यानंतर म्हणजेच की एकदम शेवटी जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो एक्झॅक्ट किती वाजता आणि केव्हा बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, साधारणतः आता पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्हे म्हणजेच की 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. DBTच्या माध्यमातून ही रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. तर आता यामध्ये पहिला जिल्हा कोणता आहे ते आपण पाहूयात. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता पहिला जो जिल्हा आहे तो आहे या ठिकाणी जालना. जर तुम्ही जालना जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती चांगलीच रक्कम जमा होणार आहे. जर तुम्ही जालना जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. सोबतच आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हा देखील तुमच्यामध्ये मनामध्ये प्रश्न असेल, तर मी सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता तुम्ही लाडकी बहीण योजनेचा ज्याप्रमाणे लाभ घेत आहात त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा देखील आता लाभ मिळणार आहे. म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येत असतो. वर्षाचे हे 3 हप्ते देण्यामध्ये येत असतात. पहिला हप्ता 830 रुपयांचा आहे, दुसरा देखील हप्ता 830 रुपये आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपये, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा ज्याप्रमाणे हप्ता आहे त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा 830 रुपयांचा हप्ता तुमच्या देखील बँक खात्यावरती आता जमा होणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काहीसे महत्त्वाचे कामे करून घ्यावे लागणार आहेत. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला सर्वात आधी तुमच्या घरातील गॅस हा तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. म्हणजेच की जेणेकरून तुमच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता जमा होईल. म्हणजेच की पहिला हप्ता 830 रुपयांचा जमा होत आहे, त्यानंतर दुसरा हप्ता देखील 830 रुपये आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपये, म्हणजेच की साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. याच्यासाठी पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुमच्या घरातील गॅस हा तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज किंवा नोंदणी करणे आवश्यक असणार आहे. याच्यासाठी काहीसे म्हणजेच की साधारणतः 4 ते 5 कागदपत्रे आवश्यक असणार आहेत. म्हणजेच की तुमचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, पासबुक असेल किंवा तुमचा फोटो असेल, असे साधारणतः 4 ते 5 कागदपत्र तुम्हाला अर्ज करण्यासाठी या ठिकाणी लागणार आहेत. आणि तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज किंवा जर नोंदणी केली आणि तुम्ही जर लाभासाठी पात्र ठरलात तर तुम्हाला वर्षाचे 3 हप्ते मिळणार आहेत. म्हणजेच की 830 रुपयांचा प्रति हप्ता, म्हणजेच की साधारणतः 2490 अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता जो जून महिन्याचा 12 हप्ता आहे तो आहे 1500 रुपयांचा, म्हणजेच की 1500 रुपये आणि प्लस 830 रुपये अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता जालना देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता चांगलाच दिलासा या ठिकाणी आता मिळणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे परभणी. आता परभणी जिल्ह्याचा जर विचार केला तर या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये प्लस गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता अशी रक्कम आता परभणी देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार असल्यामुळे परभणी देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर तिसरा जिल्हा पाहायला गेलं तर बीड असेल, त्यानंतर चौथा जिल्हा आहे या ठिकाणी सांगली असेल. या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता मोठी रक्कम ही जमा होणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता राज्य सरकारची अर्जंट आणि महत्त्वाची सूचना पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक ऐका, फक्त आता लक्षपूर्वक ऐका, कारण की आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता मिळालेल्या माहितीनुसार काही लाडक्या बहिणींना आता योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच की आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो आता अनेक लाडक्या बहिणींना मिळणार नाही. अनेक लाडक्या बहिणी आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे, कारण की राज्य सरकारने अर्जंट आणि अतिशय महत्त्वाची सूचना या ठिकाणी जाहीर केली असून आता तुम्हाला जर जून महिन्याचा 12वा हप्ता मिळवायचा असेल तर याच्यासाठी आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे या ठिकाणी तात्काळ करावी लागणार आहेत आणि हे दोन महत्त्वाचे कामे केली तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केली तरच जून महिन्याचा हप्ता मिळणार आहे, सोबतच आता राज्य सरकारची कोणची अर्जंट सूचना आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला. मिळालेल्या माहितीनुसार काही लाडक्या बहिणींना आता योजनेचा लाभ मिळणार नाही. दरम्यान आता आपण कोणत्या लाडक्या बहिणींना म्हणजेच की आता कोणत्या लाडक्या बहिणींना लाभ मिळणार नाही आणि कोणत्या लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे या संदर्भामध्ये देखील अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर पाहायला मिळत आहे. कारण की आता राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेची पुन्हा आता पडताळणी सुरू केली असल्यामुळे आता अनेक लाडक्या बहिणी वंचित राहण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला जर जून महिन्याचा 12वा हप्ता आता सर्वात आधी आणि लवकर मिळवायचा असेल तर याच्यासाठी दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्या. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केले तरच जून महिन्याचा 12वा हप्ता मिळणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते आपण आता सविस्तर पाहूयात. त्याचबरोबर राज्य सरकारची जी महत्त्वाची सूचना आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य करत आहे. म्हणजेच की थोडक्यामध्ये जर पाहायला गेलं तर आता एकूण 40,000 रुपयांची रक्कम ही आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती थेट आता हस्तांतरित करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे तर आता ज्या लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करायचा आहे अशा लाडक्या बहिणींना आता एकूण 40,000 रुपयापर्यंत आता राज्य सरकार कर्ज देणार आहे. म्हणजेच की तुम्ही देखील याचा लाभ घेऊ शकता. याच्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेअंतर्गतच तुमच्या बँक खात्यावरती एकूण 40,000 रुपयांची रक्कम आता ही जमा करण्यामध्ये येणार आहे. याच्यासाठी देखील तुम्हाला साधारणतः 5 ते 6 कागदपत्रे आवश्यक असणार आहेत. म्हणजेच की तुमचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, नंतर पासबुक असेल, तुमचा फोटो असेल, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला असेल. म्हणजेच की साधारणतः 5 ते 6 कागदपत्रे तुम्हाला अर्ज करण्यासाठी लागणार आहेत आणि तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज करू शकता. आणि यामध्ये महत्त्वाची जी बाब आहे म्हणजेच की जर तुम्ही एकूण 40,000 रुपयांचे कर्ज जर काढले तर तुम्हाला ही रक्कम परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तोच ही रक्कम परतफेड करणार आहे. म्हणजेच की तुम्ही जर एकदा एकूण 40,000 रुपयांचे कर्ज जर काढले तर तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाणार आहे. म्हणजेच की साहजिकच तुम्हाला एकूण 40,000 रुपयांचे कर्ज हे परतफेड करण्याची गरज नाही. हा देखील राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही जर पात्र ठरला तर तुम्ही एकूण 40,000 रुपयांचा लाभ हा मिळवू शकता. त्याचबरोबर आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केले तरच जून महिन्याचा हप्ता मिळणार आहे आणि त्यानंतर एक्झॅक्ट जून महिन्याचा 12 हप्ता केव्हा किती वाजता जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, जून महिन्याच्या हप्त्यासाठी 3000 कोटींपेक्षा अधिक निधी हा आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. म्हणजेच की जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो वाटप करण्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आणि मे महिन्याच्या हप्त्याचा जर विचार केला तर मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी राज्य सरकारने 2984 कोटी रुपयांचा निधी वितरित केला होता. त्याचनुसार आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता राज्य सरकारचे अर्जंट महत्त्वाचे सूचना म्हणजे आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू झाली असून आता ज्या लाडक्या बहिणी म्हणजेच की ज्या महिला बोगस आहेत अशा लाडक्या बहिणींना म्हणजेच की बोगस महिलांना आता या ठिकाणी आता वगळण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की बोगस लाडक्या बहिणींच्या आता पडताळणी या ठिकाणी सुरू झाली असल्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही जर पात्र असाल म्हणजेच की तुमचे वय 21 ते 65 वयोगटामधील असेल, त्याचबरोबर तुमचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जर कमी असेल, त्याचबरोबर तुम्ही म्हणजेच की तुमच्या घरी 4 चाकी वाहन नसेल, असं म्हणजेच की तुम्ही या अटींमध्ये जर बसत असाल म्हणजे तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र ज्या लाडक्या बहिणी म्हणजेच की ज्या महिला बोगसरित्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत अशा आता लाडक्या बहिणींना म्हणजेच की महिलांना आता वगळण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यावरती जमा होण्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे या ठिकाणी कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण की आता लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे तुम्हाला हे दोन महत्त्वाचे कामे करणे अनिवार्य करण्यामध्ये या ठिकाणी आले असल्यामुळे आता हे दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्या. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे eKYC करून घ्या, कारण की लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष आता पूर्ण होत असल्यामुळे तुम्हाला आता म्हणजेच की जून महिन्याच्या 12 हप्त्यासाठी eKYC करावे लागणार आहे आणि तुम्ही जर KYC केली तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा आता जमा करण्यामध्ये येणार आहे. कारण की राज्य सरकारने आता अटी या ठिकाणी आता म्हणजेच की अनिवार्य केले असल्यामुळे तुम्हाला पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे eKYC करावे लागणार आहे आणि दुसरं म्हणजे तुमच्या आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करावं लागणार आहे. हे दोन महत्त्वाचे कामे जर केलेली असतील तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. अन्यथा म्हणजेच की जर केलेली नसतील तर तुम्ही लाभापासून देखील वंचित राहू शकता. त्यामुळे तुम्ही eKYC करून घ्या आणि त्यानंतर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी देखील लिंक करून घ्या. हे दोन महत्त्वाचे कामे जर केली तरच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्याचबरोबर आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो एक्झॅक्ट केव्हा जमा होणार आहे या संदर्भामध्ये देखील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता आता जाहीर होतच आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहे ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावरती मे महिन्याचा हप्ता म्हणजेच की 11वा हप्ता जमा झाला असून आता जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींमधून उपस्थित केला जात आहे. मात्र त्यातच आता या योजनेसंदर्भातील नवीन अपडेट आता समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 20 तारखेनंतर जून महिन्याचा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की साधारणतः शेवटच्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र जून महिन्याचा 12 हप्ता मिळवण्यासाठी तुम्ही दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्या. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.